जाहीर पाठिंबा आहे हिंदू वीर धन्यवाद. Love you too. Bharat माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय श्रीराम, जय श्रीराम, जय लहूजी, जय लहूजी. सावरकरांचा. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. खऱ्या अर्थानं ज्यांनी समाजाला दिशा दिली असे महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, त्याचप्रमाणे आद्य क्रांतीवीर क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व विभूतींना या ठिकाणी मानवंदना अर्पित करतो. मंचावर उपस्थित असलेले आपले लाडके नेते आणि मंत्री चंद्रकांत दादा पाटील, मेधाताई कुलकर्णी, रणजित सिंह नाईक निंबाळकर, आपले लोकप्रिय उमेदवार आणि तुमच्या आशीर्वादानं जे पुण्याहून थेट दिल्लीला जाणार आहेत ते मुरली अण्णा मोहोळ, शिवाजीनगर मतदारसंघाचे तरुण तडफदार लोकप्रिय आणि धडाडीचे आमदार सिद्धार्थ शिरोळे, भीमराव अण्णा तापकीर, संजय नाना काकडे, धीरजजी घाटे, विजयराव चौगुले, दिलीप भाऊ कांबळे, जगदीशजी मुळीक, विष्णूजी कसबे, परशुरामजी वाडेकर, सनी निम्हण, किरण साळी, विनायक कोतकर, सचिन खरात, हर्षदाताई फरांदे, आदित्य माळवे, गणेश बगाडे, आनंद छाजेड, संदीप खर्डेकर, दत्ताभाऊ खाडे, अर्चनाताई मुसळे, राजश्रीताई काळे, ज्योत्स्नाताई एकबोटे, प्रदीपजी देशमुख, विनोदजी ओरसे, रवींद्रजी साळेगावकर, सुनीलजी पांडे, सुदर्शनाताई त्रिगुणे, योगेश बाचल. मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर लिहिणाऱ्याची चूक आहे, माझी चूक नाही आहे, त्यामुळे त्यांची क्षमा मागतो. आणि या ठिकाणी इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, इकडे जिथपर्यंत नजर जाते मला लोकच दिसतायत, इकडे जिथपर्यंत नजर जाते मला लोकच दिसतायत, इकडे देखील मला लोकच दिसतायत आणि स्टेजच्या मागेही तेवढेच लोक आहे. मुरली अण्णा, माझ्या मनामध्ये आता कुठलीही शंका उरलेली नाही, या पुण्याचा खासदार महायुतीचाच असणार आहे. आणि माझ्या मनात या ठिकाणी तुमचा दावा याकरता प्रबळ आहे की 50% पेक्षा जास्त या सभेमध्ये महिला आहेत. माता भगिनींचा आशीर्वाद ज्याला मिळेल त्याला कोणी हरवू शकत नाही आणि तो आशीर्वाद या ठिकाणी तुम्हाला मिळालाय. आपल्याला कल्पना आहे, मोदीजी नेहमी सांगतात, मला कितीही शिव्या द्या, मला कितीही नावं ठेवा, माझ्यावर परिणाम होणार नाही, कारण माता भगिनींचं कवच हे माझ्या पाठीशी आहेत. त्या सगळ्या माता भगिनी आज या ठिकाणी उपस्थित आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की या ठिकाणी महायुतीची जागा प्रचंड मताने निवडून येणार आहेत. बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांना कल्पना आहे, ही निवडणूक देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे. गल्लीचा नेता नाही, दिल्लीचा नेता निवडायचा आहे. महानगरपालिकेची नाही, विधानसभेची नाही, लोकसभेची निवडणूक आहे. या देशामध्ये कोण देश चालवू शकतो, कोण देश समृद्ध करू शकतो, कोण गरिबाचं कल्याण करू शकतो, कोण सामान्य माणसाच्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षा पूर्ण करू शकतो, कोण देशाला सुरक्षित ठेवू शकतो, याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे. आणि आता या निवडणुकीमध्ये दोन बाजू तयार झालेल्या आहेत. महाभारताच्या युद्धामध्ये एक पांडवांची बाजू होती आणि एक कौरवांची बाजू होती. पांडवांकडे अनेक सेने होते, अनेक राजे होते, कौरवांकडे देखील अनेक राजे होते. तशाच प्रकारची अवस्था आहे. एकीकडे पांडवांची सेना आहे, आपली सेना आहे की ज्या सेनेचं नेतृत्व विश्व गौरव असलेले, विकास पुरुष असलेले आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी करतायत. आणि या ठिकाणी मोदीजींच्या सोबत एकनाथराव शिंदेजींची shivsena आहे. या ठिकाणी मोदीजींसोबत अजितदादा पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे. या ठिकाणी राज ठाकरेंची मनसे आहे, आठवले साहेबांची रिपाई आहे, या ठिकाणी पिरिपा आहे, या ठिकाणी जनसुराज्य आहे, या ठिकाणी शिवसंग्राम आहे, या ठिकाणी लहुजी शक्ती सेना आहे, या ठिकाणी खूप वेगवेगळ्या संघटना मिळून आपण एक प्रचंड मोठी अशा प्रकारची युती तयार केली आहे. दुसरीकडे कोण आहे? दुसरीकडे राहुल गांधी आहे. आणि राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये 24 पक्षांची खिचडी आहे. या ठिकाणी आपलं ठरलंय, आपलं सरकार येणार आणि मोदीजी प्रधानमंत्री होणार. पण त्यांना आम्ही विचारलं, अरे तुम्ही 24 पक्षाची खिचडी केली आहे, सांगा तुमचा नेता कोण आहे? ते नेता सांगू शकत नाही, त्यांच्याकडे नेताच नाही. शेवटी सकाळी 9 वाजता एक पोपट टीव्हीवर येतो, त्याला विचारलं तुमचा नेता कोण आहे म्हणून सांग. तो म्हणाला आमच्याकडे खूप नेते आहेत. म्हणाले मग प्रधानमंत्री कोण होईल? म्हणाले 5 वर्षात आम्ही 5 प्रधानमंत्री करू. मी म्हटलं चांगलं आहे, 5 वर्षात 5 प्रधानमंत्री कराल, मग पहिला प्रधानमंत्री कसा निवडाल? मग माझ्या लक्षात आलं हे लोक संगीत खुर्चीचा खेळ करतील, एक खुर्चीमध्ये ठेवतील, त्याच्या आजूबाजूला राहुल गांधी, उद्धव ठाकरे, अजून कोण स्टॅलिन, अजून कोण केजरीवाल, हे सगळे त्याच्या अवतीभोवती फिरतील. संगीत बंद झालं की जो पहिला खुर्चीवर बसला तो पहिला प्रधानमंत्री, मग पुढच्या वर्षी जो दुसरा बसला तो दुसरा प्रधानमंत्री, मग तिसऱ्या वर्षी तिसरा प्रधानमंत्री.
यांना सांगितलं पाहिजे, तुमच्या परिवाराची निवडणूक नाही आहे, तुमच्या परिवाराचा प्रमुख या ठिकाणी नेमायचा नाही आहे, तुमच्या खाजगी उद्योगाचा प्रमुख नेमायचा नाही आहे, तुमच्या व्यवसायाचा प्रमुख नेमायचा नाही आहे. अरे 140 कोटीच्या देशाचा प्रमुख हा या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. त्यामुळे हे जे 24 पक्ष आहेत जे खेळ खंडोबा या ठिकाणी करतायत, या पक्षांना नेता नाही, यांना नीती नाही, यांना नियत नाही, अशा प्रकारचे लोक एकत्रित आले आहेत. अरे आपल्या मोदीजींची युती कशी आहे, आपली महायुती कशी आहे, ही विकासाच्या गाडीसारखी आहे, विकासाच्या गाडीसारखी. आपले मोदीजी या गाडीचं इंजिन आहे आणि वेगवेगळे पक्ष या गाडीचे डब्बे आहेत आणि आपल्या विकासाच्या गाडीमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त, ओबीसी सगळ्यांकरता जागा आहे. ही गाडी सगळ्यांना विकासाच्या गाडीत बसवून मोदीजीचं इंजिन सबका साथ सबका विकास म्हणत विकासाकडे घेऊन जातं. पण दुसरीकडे राहुल गांधींकडे काय अवस्था आहे, तिथे सगळे इंजिनच आहे, तिथे डब्बे नाहीच आहे. त्या ठिकाणी राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, Sharad Pawar म्हणतात मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे, लालू प्रसादचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, मुलायम सिंगाचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, केजरीवाल म्हणतो मी इंजिन आहे. त्या ठिकाणी डब्बे नाही आहे, सगळे इंजिन आहेत. आणि बंधू भगिनींनो, इंजिन मध्ये बसायची जागा सामान्य माणसाला नसते. हे काही राज ठाकरेंचं इंजिन नाही आहे, ते आपल्या सोबत आहे. हे इंजिन असं आहे की ज्याच्यामध्ये केवळ ड्रायव्हरला बसायला जागा असते. या ठिकाणी राहुल गांधींच्या इंजिनमध्ये केवळ आणि केवळ सोनिया गांधी आणि प्रियंका गांधी करता जागा आहे. उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेंकरता जागा आहे. शरद पवारांच्या इंजिनमध्ये फक्त सुप्रियाताईंकरता जागा आहे. तुमच्या करता यांच्या इंजिनमध्ये जागा नाही आहे. पण ज्या क्षणी आपण कमळाचं बटन दाबू आणि मुरली अण्णांना निवडून देऊ, या पुण्याची बोगी थेट मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि मग पुण्याला विकासापासनं कोणी थांबवू शकणार नाही. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या विकासाच्या मालिकेत आपल्याला पुढे जायचं आहे. अरे मुरली अण्णा मोहोळ सर्वसामान्य घरचा एक कार्यकर्ता, खालच्या पदाहून सुरुवात करत पुण्याच्या महापौर पदापर्यंत पोहोचला आणि आज तुमच्या आशीर्वादानं खासदार बनणार आहे. सामान्य माणसाची दुःख माहिती आहेत, त्याच्या दैना माहिती आहेत, त्याचे प्रश्न माहिती आहेत, त्याकरता त्यांनी प्रयत्न केले आहेत. आणि कोविडच्या काळामध्ये ज्यावेळी चांगले चांगले नेते घरी बसले होते त्यावेळी मैदानात उतरून आणि रस्त्यावर उतरून काम करणारा नेता कोणी असेल तर तो मुरली अण्णा मोहोळ हा महापौराच्या रूपानं आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या ठिकाणी आज आपण पाहतोय या पुण्याचं चित्र बदलतंय. गेल्या 10 वर्षात मोदीजींनी पुण्याचं चित्र बदललंय. पुण्यामध्ये आज मेट्रो आली, पुण्यामध्ये नदी सुधाराचा कार्यक्रम चाललाय, पुण्यामध्ये 20,000 आपण घरं बांधली, पुण्यामध्ये आज 24/7 पाण्याची योजना होते, सांडपाण्याच्या योजना होत आहेत, ट्रॅफिकच्या योजना होत आहेत, रस्त्यांच्या योजना होत आहेत. सर्वसामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन होईल अशा प्रकारे नवीन पुणे हे मोदीजींच्या नेतृत्वात तयार होत आहे. बंधू भगिनींनो, मोदीजींनी या देशामध्ये एक चमत्कार केला. काय चमत्कार केला? गेल्या 10 वर्षामध्ये मोदीजींनी या देशामध्ये 25 कोटी गरिबांना गरिबी रेषेतनं बाहेर काढलं. हा जगातला एक रेकॉर्ड आहे. हा असा गरीबाचा मसीहा आहे ज्याने 20 कोटी गरिबांना कच्च्या घरातनं, झोपडीतनं स्वतःच्या पक्क्या घरात आणलं, ज्यांनी 50 कोटी गरिबांच्या घरी गॅस सिलेंडर दिलं, ज्यांनी 55 कोटी गरिबांना शौचालय दिलं, ज्यांनी 60 कोटी गरिबांच्या घरी 70 वर्षानंतर पिण्याच्या पाण्याचा नळ पोचवला, ज्यांनी 80 कोटी गरिबांना 2020 सालापासनं त्या ठिकाणी मोफत 2 वेळचं अन्न आणि रेशन दिलं. आपल्या Maharashtra तही 7 कोटी लोकांना मोफत रेशन देण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून झालं. जवळजवळ 64 कोटी लोकांना 10 लाखापर्यंतचं लोन मुद्रा योजनेच्या अंतर्गत मोदीजींनी दिलं. 10 लाखाचं लोन देताना बिना तारण आणि बिना गॅरंटरचं दिलं. अरे पूर्वी जर कोणी त्या ठिकाणी बँकेत जायचा, बँकेचा मॅनेजर विचारायचा, तुमच्याकडे तारण ठेवायला घर आहे का, जमीन आहे का, तुमच्याकडे कोणी सरकारी बाबू आहे का जो तुम्हाला गॅरंटी घेईल, नसेल तर बाहेरचा रस्ता दाखवायचा. मोदीजींनी सांगितलं या सगळ्यांची गॅरंटी मी घेतो आणि या ठिकाणी 64 कोटी लोकांना आपल्या पायावर उभं केलं. आणि आता तर 10 लाख नाही 20 लाखापर्यंतचं लोन मोदीजी देणार आहेत.
मोदीजींनी बचत गटाची एक योजना सुरू केली, एक आंदोलन चालवलं. देशामध्ये 80 लाख बचत गट तयार केले, 8 लाख कोटी रुपये त्याला दिले आणि त्यातनं 10 कोटी महिलांना कामाला लावलं. आज आपल्या Maharashtra मध्ये देखील जवळजवळ 70 लाख महिला मोदीजींच्या बचत गटाच्या योजनेतनं या ठिकाणी कामाला लागल्या आहेत. आणि आता मोदीजींनी या 10 कोटी महिलांपैकी 3 कोटी महिलांना लखपती दिदी बनवायचं ठरवलंय आणि हळूहळू सगळ्या 10 कोटी महिला या लखपती होणार आहेत. हे मोदीजींनी केलेलं काम आहे. बंधू भगिनींनो, आज आपण पाहू शकतो, ज्यांचा कोणी विचार केला नाही त्यांचा विचार मोदीजी करतात. आमच्या दलित समाजाकरता स्टँडअप सारखी योजना आणली. मोदीजींनी सांगितलं, प्रत्येक बँकेच्या प्रत्येक ब्रँचला दलित समाजाच्या उद्योजकाला लोन द्यावंच लागेल. देशामध्ये लाखो उद्योजक तयार करण्याचं काम हे मोदीजींनी केलं. आमच्या आदिवासी समाजाकरता 24,000 कोटी रुपयाची योजना आणली, त्यांचं जीवन बदलायचं काम मोदीजींनी केलं. आणि बंधू भगिनींनो, ज्यांचा विचार कोणीच केला नव्हता, आमचे 12 बलुतेदार आणि पारंपरिक व्यावसायिक, आमचे सोनार, सुतार, लोहार, वडार हे वेगवेगळे जे आमचे पारंपरिक व्यावसायिक आहेत, यांचा कधी विचार देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केला नव्हता. मोदीजींनी त्यांच्याकरता विश्वकर्मा नावाची योजना आणली. 14,000 कोटी रुपये या पारंपरिक व्यावसायिकांना दिले आणि सांगितलं, यांच्या व्यवसायाचं आधुनिकीकरण करण्याकरता, त्यांना नवीन पिढीला व्यवसाय देण्याकरता, त्यांना प्रशिक्षण देण्याकरता आणि त्यांचा जो धंदा आहे तो लोकल नाही ग्लोबल करण्याकरता आज मोदीजींनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मदत केली. बंधू भगिनींनो, मोदीजी सामान्यातल्या सामान्य माणसाचा विचार करतात. आज आमच्या वयस्कर लोकांना मोदीजींनी, आपल्याला कल्पना आहे, त्या ठिकाणी जर एखाद्याला कानाचं यंत्र पाहिजे तर यंत्र, चष्मा पाहिजे तर चष्मा, कवळी पाहिजे तर कवळी, स्टिक पाहिजे तर स्टिक, कमोड पाहिजे तर कमोड, वयोश्री योजनेतनं मोठ्या प्रमाणात मदत केली आणि 55 कोटी लोकांना आयुष्यमान भारतच्या अंतर्गत त्या ठिकाणी मदत केली. आणि बंधू भगिनींनो, आता तर मोदीजींनी सांगितलंय, 70 वर्षाच्या वरचे जे लोक आहेत त्या सगळ्यांना सगळ्या प्रकारचे उपचार मोफत, गोळ्या लागल्या तर गोळ्या मोफत, इंजेक्शन लागलं तर ते मोफत, ऍडमिट व्हावं लागलं तर ते मोफत, त्या ठिकाणी त्यांना ऑपरेशन करावं लागलं तर तेही मोफत, हे मोदीजी या ठिकाणी करतायत. आणि एवढंच नाही, आता एक नवीन योजना मोदीजींनी आणली, प्रधानमंत्री सूर्यघर योजना. 1 कोटी लोकांनी ऑलरेडी फायदा घेतलाय. या योजनेच्या अंतर्गत जो अर्ज करेल त्याच्या घरावर केंद्र सरकार, मोदी सरकार सोलर बसवतं आणि सोलर बसवून त्याला 300 युनिट पर्यंत वीज मोफत मिळते आणि उरलेली वीज ही त्यांनी सरकारला विकायची, त्याचे पैसे देखील त्याला मिळतात. म्हणजे एकीकडे आपल्या घरची वीज मोफत आणि दुसरीकडे वीज विकून पैसे मिळवण्याचं काम या प्रधानमंत्री सूर्यघर योजनेच्या माध्यमातून मोदीजी करतायत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, सामान्य माणसाचा विचार करणारे आपले मोदीजी आहेत. ही निवडणूक साधी निवडणूक नाही आहे. या निवडणुकीत देशाचा नेता निवडायचा आहे. माझा तुम्हाला सवाल आहे, आज समोरचे नेते बघा, कुठल्या नेत्याजवळ एवढं विजन आहे का? गरीबाचा विचार कोणी केला का? अरे 60 वर्ष काँग्रेसचं राज्य होतं, गरिबी हटावचा नारा द्यायचे, पण गरिबी हटली नाही. 60 वर्ष गरीबाच्या नावानं या काँग्रेसवाल्यांनी स्वतःची गरिबी हटवली. अरे राजीव गांधी सांगायचे, मी दिल्लीतनं 1 रुपया पाठवतो तर गरीबापर्यंत 15च पैसे पोचतात, 85 पैसे व्यवस्था खाऊन टाकते, नेते खाऊन टाकतात. मोदीजींनी सांगितलं, मी दिल्लीहून 1 रुपया पाठवेन, पूर्ण 1 रुपया गरीबापर्यंत पोचेल, कोणाला एक पैसा खाऊ देणार नाही. या देशामध्ये मोदीजींनी भ्रष्टाचार संपवला. परिणाम काय झाला? आपला देश जगात 12व्या क्रमांकावर आपली अर्थव्यवस्था होती. मोदीजींनी भ्रष्टाचार संपवून आपल्या देशाची अर्थव्यवस्था 5व्या क्रमांकावर आणली आणि आता ती अर्थव्यवस्था 3ऱ्या क्रमांकावर येणार आहे. बंधू भगिनींनो, अर्थव्यवस्था जेव्हा मोठी होते त्यावेळी त्यातनं संधी तयार होते, अर्थव्यवस्थेतनं रोजगाराची निर्मिती होते, अर्थव्यवस्थेतनं इन्फ्रास्ट्रक्चर तयार होतं, अर्थव्यवस्थेतनं गरीब कल्याणाचा अजेंडा चालतो, अर्थव्यवस्थेतनं एक मजबूत देश आपल्याला तयार करता येतो. तशा प्रकारचा मजबूत देश आज मोदीजींच्या नेतृत्वात या ठिकाणी तयार होताना आपल्याला दिसतोय. आणि म्हणून तुम्ही बघा, कोविडचा काळ, ज्या काळामध्ये मगाशी मुरली अण्णा सांगत होते खरं आहे, अरे शेजाऱ्याला नातेवाईकाला देखील लोक त्या ठिकाणी नातं दाखवत नव्हते, कोणाच्या मौत मिट्टीला देखील कोणी जात नव्हतं.
सगळ्यांच्या नजरेसमोर अंधकार होता. लोक विचार करायचे, उद्या माझं काय होणार, माझा परिवार वाचेल की नाही. किड्या मुंग्यासारखे लोक मरताना पाहत होतो. जगाच्या पाठीवर लोक म्हणायचे, या भारतामध्ये 40-50 कोटी लोक तर मरतील, कारण भारतामध्ये इतकी लोकसंख्या आहे की या ठिकाणी कोविडचा प्रसार हा कोणी थांबवू शकत नाही. जगाच्या पाठीवर केवळ 4 देशाने कोविडची लस तयार केली होती. ते वाट पाहत होते भारत आपल्याकडे येऊन भीक मागेल, पण मोदीजींना माहिती होतं यांना भीक मागितली तरी आपल्याला लस देणार नाहीत. हे पहिले स्वतःच्या नागरिकांना लस लावतील, त्यानंतर आपल्याला लस देतील. आणि मोदीजींनी या भारतातले शास्त्रज्ञ एकत्रित केले, त्यांना रिसोर्सेस दिले, रॉ मटेरियल दिलं. अनेक रॉ मटेरियल असं होतं जे विदेशात होतं, जे त्या ठिकाणी मोदीजींनी मिळवलं आणि आपल्या भारतामध्ये आणि या पुण्यामध्ये कोविडची लस ही मोदीजींनी तयार करून घेतली आणि 140 कोटी लोकांना कोविडची लस ही विनामूल्य त्या ठिकाणी आपल्याला दिली. मिळाली ना तुम्हाला लस? ज्याला मिळाली हात वर करा. कोणाकोणाला लस मिळाली? सगळ्यांना या ठिकाणी कोविडची लस मिळाली. आज आपण जिवंत आहोत कारण मोदीजींनी कोविडची लस आपल्यापर्यंत पोहोचवली बंधू भगिनींनो. आणि आपल्यालाच दिली असं नाही, मी मॉरिशसमध्ये गेलो होतो, त्या ठिकाणच्या मराठी मंडळींनी मॉरिशसमध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन ठेवलं होतं. ते उद्घाटन मी केलं आणि ते उद्घाटन करून त्या ठिकाणी मी मॉरिशसच्या राष्ट्रपतींना भेटायला गेलो. आफ्रिकन ओरिजिनचे राष्ट्रपती होते. त्यांना भेटल्यावर ते म्हणाले, फडणवीसजी तुम्ही या ठिकाणी माझे धन्यवाद मोदीजींना द्या. म्हटलं कशा करता धन्यवाद? ते म्हणाले, माझा मॉरिशस आज जिवंत आहे कारण कोविडच्या काळात मोदीजींनी आम्हाला कोविडची लस दिली, नाहीतर माझा मॉरिशस बेचिराख झाला असता. आज जगात 100 देश असे आहेत की जे देश या ठिकाणी भारतामुळे जिवंत आहेत आणि मोदीजींना आपला नेता मानतात. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी मोदीजींचं नेतृत्व हे वैश्विक नेतृत्व झालेलं आहे. आज maharashtra मध्ये निवडणुका चालल्या आहेत. Maharashtra तला मोसम बदललेला आहे, बेमोसम पाऊस चाललेला आहे आणि मुरली अण्णा तुमच्या समोरचे लोकही बेमौसम आहेत. पण बेमौसम लोक कधी येतात आणि कधी जातात हे लक्षात राहत नाही. मोसमी लोक जे असतात तेच जनतेची सेवा करतात. त्यामुळे जनतेची सेवा करण्याकरता ही जनता तुम्हालाच या ठिकाणी निवडून देणार आहे, याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही आहे. तसाही मोसम बदलतोय कसं लक्षात आलं? पवार साहेब म्हणाले, बारामतीच्या निवडणुकीनंतर या ठिकाणी नाना, बारामतीच्या निवडणुकीनंतर पवार साहेब म्हणाले, त्यांच्या लक्षात आलं बारामतीचं काही खरं नाही. पवार साहेब म्हणाले 4 जून नंतर प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील. आता पवार साहेबांचा इतिहास ज्यांना माहिती असेल, 4 वेळा जेव्हा जेव्हा त्यांचा पक्ष रसातळाला जातो ते काँग्रेसमध्ये जातात आणि मग परत मजबूत होऊन बाहेर येतात. आता ते काँग्रेसमध्ये जाण्याची गोष्ट करतायत, याचा अर्थ हे ठरलेलं आहे की त्यांचा पक्ष रसातळाला गेलाय. पण त्यांना हे देखील माहिती आहे काँग्रेस ही डुबती नाव आहे. अरे काँग्रेस 40 जागा देशात आणू शकत नाही अशी काँग्रेसची स्थिती आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या देशामध्ये मोदीजींना प्रधानमंत्री करण्याकरता येत्या 13 तारखेला आपल्या सगळ्यांना सजग व्हायचं आहे. आपल्याला कल्पना आहे, हे सरकार देशातलं असेल, राज्यातलं असेल, तुमची सेवा करणारं सरकार आहे. अरे याच सरकारने लहुजी वस्ताद साळवे यांचं स्मारक करण्याकरता त्या ठिकाणी सुरुवात केली. हे तेच सरकार आहे ज्यांनी मारुती माने वडार महामंडळ तयार केलं आणि संपूर्ण वडार समाजाला या ठिकाणी विजयराव चौगुलेंना माहिती आहे, अलगुरेजींना माहिती आहे, या ठिकाणी वडार समाजाच्या पाठीशी उभं राहणारं सरकार 60 वर्षानंतर कुठलं असेल तर ते हेच सरकार आहे. सर्व लोकांच्या पाठीशी उभं राहणारं हेच सरकार आहे. आणि म्हणून येत्या 13 तारखेला ज्यावेळी कमळाचं बटन तुम्ही दाबाल, मत तर मुरली अण्णांना मिळेल, पण तुमचा आशीर्वाद मोदीजींना मिळेल. मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करण्याकरता बंधू भगिनींनो, यावेळेचं मतदान हे भाजपा करता नाही आहे, यावेळेचं मतदान हे भारताकरता मतदान आहे. आणि म्हणून भारताकरता मतदान करण्याकरता येत्या 13 तारखेला मुरली अण्णांचं कमळ दाबून या ठिकाणी प्रचंड मोठा विजय मिळवा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra. छत्रपती शिवाजी महाराज की.